ओम साईराम. निसर्ग प्रेम टीम एन पी आणि O S R N P ब्लॉकमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आपण निघालोय आमच्या गावाला जाकापूर, कवठेमहांकाळ सांगली जिल्ह्यातलं गाव. आणि आज आमच्या गावची जत्रा आहे. पप्पा काय आले नाही, मम्मी आहे सोबत. मम्मी इकडे बघ, ही मम्मी आणि आरुषी. चाललोय आम्ही तिघजण. जाऊन आता यात्रेतल्या दर्शन घेऊयात. श्री सिद्धनाथ खरचुंडी सिद्धेश्वर प्रसन्न यांच्या देवाची यात्रा आहे. गावातलं ग्रामदेवस्थ आहे. खूप वर्षांनी आम्ही चाललोय आणि जाऊन आता दर्शन घेऊयात डायरेक्ट. चला तर. हे आलं आमचं गावचं मंदिर. एवढी भारी लाइटिंग केली आहे की मोबाईलचं कॅमेरा दुखलं. त्या तमाशा ऑर्केस्ट्रापेक्षा जरी देवाला मंदिरला लाइटिंग केली असती तरी चालली असती. इथं आमची पहिली एकेकाळी शाळा भरायची, जेव्हा शाळेचं काम चालू होतं. जय सिद्धनाथ. हे आमचं आहे. जय सिद्धनाथ. सदा कृपा. पहिल्यांदाच मम्मी आली या व्हिडिओमध्ये, पूजा करणार आहे ती. तिचा काय विषय चाललाय बघूयात. हे आमचे कुलस्वामी काळभैरवनाथ सिद्धेश्वर यांचं मंदिर आहे. आणि असली लाइटिंग बघून आहे ना मला आता काय बोलू, जाऊ दे. इथलं आपण दर्शन घेऊयात पहिलं मंदिराचं. पहिल्यांदा काही वर्षानंतर आज आपण आलो इकडं काळभैरवनाथ मंदिर. हे आमच्या गावाचं नाव जाकापूर. चला आज जाऊया. हे आलं मंदिर. काय करतोय बहुतेक यांना अमावस्या पौर्णिमेला पण ओपन करत नाही. जय सिद्धनाथ. सिद्धबाच्या नावानं चांग भलं. दरवर्षी पाया पडताना. अरे कालचा शर्ट आहे. जय सिद्धनाथ. सदा कृपा असावी भगवान. सिद्धबाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, लय दिवसातनं आज पोरणपोळी खाल्ली आणि आता भात खातो.
युट्यूबला बघते बाई, नाही बाई. हे आमचं काढतोय कधी.
इथं काकू वाढायला लागल्या माझी.
अरे ए अवतार बघून.
आणि गावाकडचं जे प्रेम असतं ना ते सिटीमध्ये नाही.
मी काय म्हणाल्या?
ज्या मिनत्या करून आपल्याला खावा खावा. आता एवढी मी दोन पोळ्या खाल्ल्यात आणि भजी, आणि या भाताची एवढी टेस्ट लागते ना.
ए अगं ये केशव खायला नाही.
बाबा मग हे माझं घर आहे. इथं आमचं पहिलं शेड होतं, आता दाद्याने बंगला वगैरे बांधला आहे.
गावच्या जेवणाला वेगळीच टेस्ट असते. मंदिरातलं पण दर्शन झालं. आता मस्त तमाशा चालू आहे. जर आपलं जेवण होईपर्यंत तमाशा असला तर जाऊन बघू. पहिलं लहानपणी लय नाद होता, पण आता काय नाही आहे. चला आवरू आणि निघूयात. मम्मी पण बसली जेवायला, नाही नाही म्हणत. आणि काकूचं चालल्यात आपल्या मिनत्या करायच्या. मित्रांनो मस्त जेवण झाले. तू बसलीस का तिथं माझ्याजवळ? दिसणार बघ.
पाटावर बस जाऊ साहेब, तिथं पाट आहे बघा.
आणि तिखट लागले, शेवटला गरम गरम आमटी पिली. आणि ह्या आमचे तात्या कॉमेडी गायछाप खाऊन बसल्यात. आणि आपल्याला पण गायछाप. आमचा ह्या वेगळा इथं कट्टा असायचा. ह्यो आमचा जुन्या वाड्याचं घर आणि आमची माय.
काय युट्यूबला टाक.
ही माय बिचारीन ती मा ताई लपल्या गाऊनवर दिसायला तर एवढ्या भारी आहेत ना, अजून जशाच्या तशाच आहेत.
मी पण सांग हाय.
काही तर बोल माय.
अरे कशाला टाकणार आहे ते?
या बही आणि ही या बहिणी दोघी जण नुसत्या बोल बच्चन आहेत.
जशाच्या तशा नाहीत, मस्त मोठ्या झाल्यात आणि कसं आहे.
पोरगी बघते पोरगी बघते, अजून तरी हे बघ बघणार.
नाही बघणार की आम्हीच करणार आहे.
आता माझं पस्तीस वर्ष झाल्यावर बघणार. आणि मला तर एक काकूचा फोन आलता, सांगत नाही मी काय विषय आहे. तुला सांगी सांगितलं का काकून? ती एक बाई आहे आपलं, सॉरी पोरगी आहे.
बघू बघू इकडे युट्यूबचं काय केलेस बघू.
हा बघा हे तात्या आपलं बापू तर रोजच असतात युट्यूबला. काय तर बोला मेसेज. उन्हाळा कसा आहे काय सांगा इकडचा.
हा, उन्हाळा फर्स्ट क्लास आहे, अतिगरमीचा.
फर्स्ट क्लास. तात्या तर लय कॉमेडी आहेत सकाळी सकाळी. आणि उद्या आपण जत्रा फिरायला येऊया मित्रांनो, कारण आत्ता संध्याकाळी जिम करून लय कंटाळा आला, त्याच्यामुळं जिम जिम जेवण करून तर आलायच.
जेवण करून म्हणतोस का जिम करून? हां, मग त्या ह्याची गाठ घे की
कुणाची?
जिमवाला ते वीर झोरपाचा काय नाव तो?
प्रेमजीत नको, तो लय हे आहे.
हा प्रेमजीत, जिमचा मास्टर आहे तो.
आणि ह्या आमचा सगळा वाडा आहे. ओम साईराम, गुड मॉर्निंग. निसर्गप्रेम टीम एन पी आणि O S R N P ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि काय कारणास्तव आपल्याला गावच्या जत्रेला जाता आलं नाही, कारण खूप काम होता लोडाचा आणि कंटाळा आलता. संध्याकाळी परत जत्रेत हिंडा फिरा आणि वेळ पण झालता आणि सगळी हिरवळ विषय निघून गेले असतील, सो त्याच्यामुळं नाही गेलो. आणि आदल्या दिवशी गेलो तो देवाला नारळ फोडायला, लय मजा आली. खूप वर्षांनी पण मम्मी तेन आलती दर्शनाला आणि आमच्या घरातले काकू ताई सगळ्यांना भेटलो, बरं वाटलं, खूप गप्पा मारल्या. पण वेळ खूप जास्त झालती रात्री, आम्हाला जायचं होतं घरी, त्याच्यामुळं धन्यवाद मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिली आणि आम्हाला मजा आली गावाकडं ताईला ते भेटून. फक्त अजून बाकीची लोक चिमुताई वगैरे, सागर भाऊ, दाद्या बिद्या सगळी सगळ्यांना मिस करत होतो. ते पण आलते, पण यार शिट, सागर भाऊ तर काही कॉल करत नाही.
आणि दीदीने पण यायला पाहिजे होतं माझ्या, पण ती पण पुण्यात राहायला आहे त्याच्यामुळं. बरं जाऊ दे, पुढचा व्हिडिओ करूयात आपण नेक्स्ट टाईम सगळी फॅमिली एकत्र येऊन. खूप मोठी फॅमिली आमची गावाकडं वाड्यात राहायला. तर चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच. Take care, bye bye.